नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर मिरज येथील कलगुंडा पाटील यांचा बारा वर्ष चालू असणारा महिला व मुलींच्यासाठी मोफत कराटे क्लास बंद पडण्याच्या मार्गावर आरग तालुका मिरज येथे गेली बारा वर्ष कराटे प्रशिक्षक कलगोंडा भोपाल पाटील हे महिला सक्षमीकरण व्हावे या उद्देशाने तसेच महिला व मुली नोकरी करता व शैक्षणिक कामाकरिता बाहेर पडत असताना रात्री अपरात्री महिला व मुलींनी स्वतःचे रक्षण स्वतः करावे या उद्देशाने गेली बारा वर्ष आरग या गावी प्रशिक्षक कलगुंडा पाटील हे स्वतःच्या जागेवरती विनामूल्य कराटे क्लास चालवतात पण काही कारणामुळे त्यांना भासू आहे तर ग्रामपंचायतीकडे जागेचा ठरावही झाला होता पण जागा ही नसलेली आणि अतिशय खोलगट व घाणीचे साम्राज्य असणाऱ्या ठिकाणी दाखवण्यात आली होती त्यामुळे त्या, त्या जागेत क्लास चालू करण्यास अडचणी निर्माण होत होत्या नमस्कार कलगुंडा भोपाळ पाटील राहणार आर तालुकानंतर जिल्हा सांगली <coughs> आज तुमच्या या माध्यमातून मला एक आवर्जून सांगायचं आहे की वरचे शासन सरकार आपलं महिला सुरक्षितेबद्दल पूर्णतिक जीव तोडून तिने आपल्या भाषणामध्ये सांगतात या महिला सुरक्षित राहावे म्हणून पण याचा गांभीर्यानं गाव पातळीवर त्यांचे स्थानिक जे कार्य आहेत ते मनावर घेत नाहीत आज मी स्वतः गेली बारा वर्ष मुलींना प्रशिक्षण देतो आणि ते पण मोफत देतो आहे माझी परिस्थिती नसताना आज हजारो मुली तयार झाल्यात हे करत असताना मला आर्थिकसाठी मी स्वतःच्या माझ्या बायकोच्या अंगावरचे दागिने निघलेत आणि आम्ही मुली तयार केल्यात हजारो मुली तयारही झाल्यात पण आत्ता अशी परिस्थिती आहे मी सुरुवातीला हे क्लास घेत असताना मला काही जागेची अडचणी आली त्यावेळी आम्ही डॉक्टरने त्यांच्या दाव दावाखान्यात माडीवर स्टेरेसवर मला जागा दिली तिथं जागा कमी पडली त्यानंतर मला धनगर समाजात जा तिने जागा दिली तिथं मला त्या मुलींची काही अडचणी मला भासू लागल्या राहिल्यानंतर मी स्वतः इथं माझ्या जागेत माझी दोन भावाची जागा आहे फूट त्याच ठिकाणी मी चालू केलो मग त्यावेळी आमच्या मुली बरं समज त्यांची सगळी व्यवस्था झाली पाहिजे अशी जागा बघून मी चालू केलो पण काही काळानंतर ती भावाची जागा तिने विकायला काढली त्यानंतर आज बारा वर्ष झाले आज मुलींना तीन महिने झाले आज माझा क्लास बं, बंद क्लास बंद आहे बंद असल्यामुळं मी ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यांना जागेची मागणी केली की अशा नस परिस्थिती असं आहे आणि आम्हाला जागा नाही आता पण केलो पण आता जागा नाही आणि आम्हाला जागा पाहिजे त्यावेळी त्यांनी सांगितले जागा शासनाची जागा शिल्लकच नाही अशी ओळवा उत्तर दिली परत मी त्यांना जागा कुठं मी जागा दाखवली त्याने गट नंबर टाकला मला जागा किती पाहिजे तेही सांगितलं आणि त्यांना मी दिलं ते दिल्यानंतर मग त्यावेळी एस आर पाटील जयपाल कांबळे ते विशाल जाधव यांनी त्यांना सांगितलं पंचाशने की हा दुस मुलींचं दुसऱ्यांच्या मुलींचं सक्षमीकरण करतो आहे जागा द्यायला काय हरकत नाही त्यावेळी त्या पंचानी मला ती जागा दिली जागा म्हणजे हे ग्रामसभेचा ठराव आहे मासिक मिटिंगचा हे ग्रामसभेचा ठराव आहे ही जागा पण दिली दे, पण दिल्यानंतर ग्रामसभा झाल्यानंतर मला पन दहा ते बारा दिवसानं मला ते पत्र मिळालं ते पत्र घेऊन मी क्लास बंद असल्यानंतर मुलींचं नुकसान व्हायला नको म्हणून ती जागा साफसफाई करायला गेलो त्यावेळी ग्रामसेवकांनी येऊन मला अडवलं आणि मला सांगितलं हे तुम्ही काय करला तर साफसफाई करली तर कलेक्टरची परमिशन आणली का मला विचारलं तर मी मुलं त्यांना का आणलो नाही मुलींचं नुकसान व्हावं लागलंय हीच जागा सफाई करून चार खांब राहून शेटनेट मारून या मुलींना मी प्रशिक्षण द्यायचं नियोजन करायला लावलं आहे तर त्यावेळी तिने म्हटलं तसं नाही ते कलेक्टरचे परमिशन आणायचं आणि मग चालू करायचं चा। त्यावेळी मी त्यांना विचारलो की हा नियम माझ्या एकट्यासाठी आहे का सगळ्यांसाठी आहे तर सगळ्यांसाठी मग आज शासनाच्या जागेत कित्येक लोक अशी आरशीशी बांधून त्यांचा उद्योग चालू केला आहे पूर्ण शासनाने जागा सगळी हडप केली तसं तर माझं नाही मी बांधकाम नाही काय नाही सर साधा आम्ही मुलींना शेटनेटवरून क्लास चालू करणार आहे मग मलाच कलेक्टर साहेब आढळून आहेत काय त्यावेळी त्यांना विचारलं त्यांनी मुली आम्ही परमिशन दिले मग ही शासना जागेत हिने परमिशन द्यायला हे ना अधिकार आहे का त्यांना कलेक्टरचं परमिशन नसेल तर चालते आणि आम्हाला आम्ही असल्या चांगल्या कामाला आम्हाला का परमिशन पाहिजे थोडक्यात मी ज्यावेळी त्यांना असा प्रश्न विचारला त्यांनी ग्रामसेवक माझ्यापासून निघून गेले आणि पंच नंतर त्या पंचाने मला त्याचा पर्याय माझी समजूत घालून मला दुसरी जागा दाखवली दुसरी जागा मी अशी दाखवली की दारू दुकान त्याच्या पुढच्या बाजूला असं दहा ते बारा फूट खड्डा डबरा त्यात घाणी सम्राट डुकर कुत्रं मांजरी गा गावची गाठाची घाण वास्तविकता ही जागा देऊन असली घाणडी जागा देऊन एक स्त्री जातीचा एक मोठा ह्या लोकांनी अपमान केला मला सुरुवातीला सांगितलं ते लेवल करून देतो लेवल दोन दिवसात करून देतो लेवल तर करून दिलं नाही विचारलं गेलं एक की एकमेकाच्या अंगावर डोक्यात त्या तुम्ही त्यांना सांगितलं जेशी येतो येतोय आत्ता येतो आहे उद्या येतोय मी जेशी पडल्या पशीच थांबले पण हिने त्याचा विचारच केला नाही शेवटी जर असं होत असेल त्यांना थोडक्यात काय हा सक्षम करण्याचा कार्यक्रम नको आहे काय एवढं चांगलं काम नको आहे काय मी म्हणजे काय पाहिजे म्हणजे मुलींच्यावर अत्याचार झाला अत्याचार झाला पाहिजे बलात्कार झाला पाहिजे ही वाट बघतात काय वास्तविकता हे ग्रामपंचायतीनं ग्राम वतीनं हे उपक्रम राबवायला पाहिजे ते करत नाहीत आता बारा वर्ष आम्ही काम करतो आहे पण ग्रामपंचायत एक विचार केला पाहिजे की हे कळगुण पाटलं बारा वर्ष काम करतोय चांगलं काम करतो आहे त्या माणसाला एखादी जागा कुठं द्यावं हे असं काय त्यांची भावना झाली काय आव इथं तीन महिना एक सरपंच आणि कुणी निर्णय घेणार आणि कोणी ह्याच्याकडे ह्या मुलींच्याकडे लक्ष देणार जर हिनी जर असंच जर होत असेल तर आपल्या मुलींच्या अंगावर जे मुलींच्यावर जे संकट येणार आहे ते कमी होणार नाहीत त्यांच्या आशा वागण्यामुळे वाढत जाणार आणि ह्याला कारणीभूत हे पंच असणार आहेत ह्याचा ह्यासाठी मी वरती आपल्या हे सगळं कागदपत्र मुख्यमंत्री फडणवीस साहेब एकनाथ शिंदेजी साहेब अजितदादा पवार यांना पाठवले मेल पाठवले रुपाली चाकणकर यांना पाठवले मंत्रालयात पाठवले ही कागदपत्र मी पाठवल्यात तरी हो एक माझी विनंती कळकळीची विनंती आहे त्या महोदयांना की याचा चौकशी करावा आणि अशी जी कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई हवी मी कलेक्टरनं सुद्धा अर्ज दिला आहे हे का हे कलेक्टरनं सुद्धा मी अर्ज दिलेला आहे ही पोच आहे माझ्याकडं जर कलेक्टरची वाट बघत बसायचं म्हणजे ह्या मुलींना क्लास बंदच करायचं का असा विषय आहे काय मग कलेक्टर मलाच परमिशन मागते इतरांना परमिशन मागत नाहीत काय काय मुलींना प्रशिक्षण द्यायचंच नाही हे तर मला कळू दे मग ही गावातली ही परिस्थिती अशी असताना किती दिवस आम्ही शांत राहायचं याचा विचार करावा आणि या मुलींच्यासाठी जास्तीत जास्त लवकर त्याचा निर्णय घेऊन त्या कार्यकर्त्यावर कारवाई व्हावी नमस्कार तरी आम्ही जे ग्रामपंचायत ठरावामध्ये जे आम्हाला जागा मिळाली आहे ते प्रशासनानं संबंधितांना सांगून तीच जागा आम्हाला मिळावी त्यांना सूचना करावी हीच आमची विनंती नमस्कार हिरकणी करिता सहसंपादक दिलीप बनसोडे लिंगनूर आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट